10-12 गुंठ झालं तर का नाही याला 5 ते 6 किलो 7 किलो भात पाहिजे बघ.
होय, इकडचं सगळं पाणी इकडे आलं.
होय.
काय तर पर्याय करायचा मला त्याला. चाकात अडकणार नाही नो?
काय ते नाही.
इकडे लय लागले इकडे.
नाही, इकडे नाही लागत.
इकडं चढाच्या साईडला जरा घात आली आहे जास्त. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी ज्ञानेश्वर, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आता बऱ्यापैकी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं की बाबा माझ्या ब्लॉगला देखील नव्याने सुरुवात झालेली आहे. आज मी चाललो आहे शेताकडं. इकडं आज बहुतेक असा प्लॅनिंग झालं आहे, पेरणी करायची आहे. हां, तर मग आता वाजलेत किती, बहुतेक काय तर 11च्या सुमारास झालेत आणि आता मला जाऊन पहिल्यांदा भात खरेदी करायचा आहे. 310 दिवसाचं कुठलं आहे ते भात मी घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि काय कामाच्या धावपळीतनं मला जरासं शक्य नव्हतं सेटअप तयार करणं आणि ते व्हिडिओज बनवणं लई अवघड होतं थोडंसं. कारणं देणं चुकीचं आहे पण थोडंसं अवघड होतं. बऱ्यापैकी आपली शेतीची कामं देखील आता चालू झालेली आहेत. माझं गावाकडचं सगळं शेतीचं काम झालेलं आहे, सोयाबीन वगैरे टोकणी झालेली आहे. आता शिपूरला जे शेती आहे तिकडे मी आता आज भात पेरणीचं नियोजन करून चाललो आहे. एक औत सांगितलेलं आहे बैलांचं, तर बघू ते आज येत असेल तर मग काय विषयच नाही. तर मी आज पहिल्यांदा जाऊन भात खरेदी करणार आहे, कोणतं लावायचं ते ठरवून भात खरेदी करणार आहे. त्यानंतर सोयाबीन टोकणीचा जो विषय आहे तर सोयाबीन आपलं अजून आलेलं नाही, तर सोयाबीन मी फुले संगम हे टोकण्याचं नियोजन करतोय तिकडं. तर बघू काय काय होतं, कशा पद्धतीनं होतं आणि सगळ्या अपडेट्स तुम्हाला आजपासून मिळत जातील. भाताचं बी घ्यायचं आहे म्हणून हे कापशीतल्या दुकानात मी थांबलोय. आता इंद्रायणी भाताचं बी घेतलंय मी आता आणि ही 10 किलोची बॅग आहे आणि ह्याच्याबरोबर ही DAP पण घेतली. हे असं सगळं गाडीवर ठेवलंय.
होय.
हे तेवढं होणार की
मग 10-12 गुंठ झालं तर का नाही याला 5 ते 6 किलो 7 किलो भात पाहिजे बघ.
होय, बरोबर आहे. बघूया मग आता घातीवर सगळं डिपेंड आहे.
हो, हे पाणी तुमचं इकडे येऊन याच्यात घुसलंय.
बरोबर बरोबर.
म्हणून मग मले बसलं काय सांगितलं मी, प्रत्यक्ष बघितल्याशिवाय काय खरं लागत नाही.
हां. नाही, ह्याला हे काय तर पर्याय करूनच घ्यायचं. ह्याला काय
नंतर करशील हा, तर आत्ता सुद्धा सांगायला हे बघा, हे पाणी होतं
सगळं हे बघा इथनं आलं, इकडनं आले सगळं पाणी.
हे काय हे काय
होय, हेच की बघा इथनं इकडचं सगळं पाणी इकडं आलं.
होय.
काय तर पर्याय करायचा मला त्याला. पाणी अजून यायला लागले बघा ह्यात.
असं कात्र वळण पडलेलं की नाही एवढ्यालाच खालून त्या अंगाच्या बाजूने असा बोत करा.
बोध करायचा.
आणि ह्या चाटणीत सोडायचं. खत द्यायला लागले. आता कशी बी टॉली काय गेला तरी एकरी एकरी म्हणतो 3000 पण टॉली पडतेच तुम्हाला इथे येऊन पडायला.
होय, तेवढं होणार की.
तुझी बियाणं
गाडी चिक्काली बघा केवढी, ज्या हे चाकात अडकणार नाही ना?
काय ते नाही. या घे.
इकडे लय लागले इकडे.
नाही, इकडे नाही लागत.
तरी भरले चाक. जे भात होतं आपल्याकडे ते ठेवलं तिथं मावशींच्या इथं आणि आता तिथनं मी गेलो होतो शेताकडं, तर घात काही यायला नाही अजून, जवळजवळ अजून 2-3 दिवस पाहिजेतच. आणि घात न आल्यामुळे बऱ्यापैकी इथल्या लोकांच्या तरी पेरण्या ज्या व्हायच्या होत्या त्या थांबलेल्या आहेत. अवघड झाले आज. काय झाली असती पेरणी तर जरा बरं झालं असतं राव. खरं काय आता पर्याय नाही त्याला, आपण काही करू शकत नाही निसर्गासमोर. बघू, ट्राय तरी करूया, सगळ्यात बेस्ट करायचा प्रयत्न करत राहिले तर मला वाटते होईल सक्सेस, काय हरकत नाही. आऊतवाले जे आमचं मामा आहेत ते ह्या रानातनी बघायला गेल्या, तिकडं घात आल्या काय. समजा जर इथं आता घात आली असली म्हणजे जरासं वाटलं बाबा की बैल चालते त्याच्यात पेराय चालते, तर आता येऊन तिने एवढे पेरून जातील. आता आपल्या ज्या सऱ्या होत्या की नाही त्या बऱ्यापैकी सऱ्या पाण्यानं तुंबलेल्या आहेत, त्यामुळं जरा टेन्शन आहेच. बघू काय काय होतंय. खरं एक विषय आहे, इकडच्या वातावरणाला तोड नाही. इकडं आलं की विषय हार्डच, बघायला लागत नाही, घराकडे जावंच वाटत नाही. मामा गेलेच वाटतं तिकडे खाली. पाऊस आला तर घोळ होणार आहे, वातावरण तरी झाले. मागच्या एक 10-15 दिवसात हे सगळं वाळलेलं होतं, खरं आता बघा कशी हिरवी चादर पसरल्यासारखं वाटायला लागलं, एकदम बेस्ट. आणि इकडचं वातावरण म्हणजे अरे बापरे, विषय हार्ड आहे हा. ह्या वातावरणाचाच फॅन आहे आपण भरपूर, म्हणून तरी मी इकडे सारखं येत असतो. चला तर मग आपण आता रिटर्न जाऊया घरी, कारण विषय काय झाला आहे, हो घाट यायला नाही, त्यामुळं गेल्याला घरी चांगला आहे. मला एक 5 ते 10 मिनटं झालं निघून तिथून, पण विषय असा झालेला, मी बघत येत होतो इकडं तिकडं, तर लोक भरपूर लोक आज पेरणी करायला लागले आणि ते बघून जरा मला कसं तरी वाटायला होतं. खरं काय आता विषय काय एवढं काय आता मनाला लावून घ्यायचं नाही, कारण आपल्याकडे घात यायला नाही अजून. इकडं चढाच्या साईडला जरा घात आली आहे जास्त, एवढा काय विषय नाही. जर समजा पावसानं जर पाऊस जर थांबलाच नाही तर मग असं मला वाटतं की बाबा जे आता भाताचं बी घेऊन आलो आहे तर ते बी टाकून डायरेक्ट रोपं तयार करायचे आणि रोपं डायरेक्ट लावायचे असं प्लॅनिंग आहे, पण पाऊस थांबला नाही तर. आणि जर हे 2 दिवस जर पाऊस जर थांबला तर मग काय बघू त्या पद्धतीनं मग करूया. मी बरोबर माझ्या घाटात आलो आहे आणि सकाळी जाताना काय दाखवलं नव्हता घाटातलं, कारण विषय असा झाला की एक पोतं होतं समोर, परत माझ्याकडं ती पिशवी होती, साईडला बॅग होती, त्यामुळे मला सकाळी काय दाखवता आलं नाही. या साईडला बघता हे पाणी जे साठलेलं आहे असं पाणी आमच्या रानात साठले, त्यामुळं अवघड झालंय सगळं.
आता बरोबर मी पोचलोय जो आपला महादेवाचा जो धबधबा पडतोय एक छोटासा, त्या धबधब्याच्या बरोबर पाठीमागे आहे. बऱ्यापैकी लोकांची पण गर्दी व्हायला चालू झाली इथे. एक स्कूटी आणि एक गाडी आहे, म्हणजे बऱ्यापैकी सुरुवात होईल आता. आणि पाणी पण पडायला लागले वरनं, त्यामुळं पर्यटकांची पण इथं थोडाफार प्रमाणात असते गर्दी. असं काय मोठा नाही आहे पण छोटाच आहे, पण गर्दी असते. एक ड्रोन जरी असता का नाही तुम्हाला बरोबर सगळ्याचा व्ह्यू, बेस्ट व्ह्यू मिळाला असता इथं या ठिकाणी. काय करूया, ड्रोन घेऊया काय? मला पण जरासं वाटायला लागलं की बाबा ड्रोन घ्यायला पाहिजे आणि ड्रोनची गरज आहे मला असं वाटायला लागलं, कारण असं वातावरण जर क्लिअर असेल तर ड्रोन वापरायला काहीच हरकत नाही. आणि आता बघा तुम्ही, आता मी कुठून आलो, वरतून इथंपर्यंत आलो गाडी घेऊन, तर मला खरंच इतकं भारी फील होत होतं की नाही, मी ते तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर मस्त वाटलं. आणि जे उन्हाळ्यात कडक ऊन पडलेलं, त्या कडक उन्हात जो आराम मिळायला लागला आता, हा एकंदरीत चांगलाच आहे. खरं आमची पेरणी व्हाय नाही, त्याला काय करायचं. असं धबधब्याच्या पुढच्या साईडला ज्यावेळी येताय तुम्ही जरासं सांभाळून जायचं, जरा बघत जायचं, कारण इथे एक झाड पडले बघा, दिसते का हे झाड? कारण ही झाडं पूर्ण अशी स्ट्रेट आहेत आणि बरोबर स्लोपला अशी स्ट्रेट आहेत, त्यामुळे काय होते मुळं सगळी यांची खिळखिळी झालीत. आणि ही बघा हे झाड आहे का नाही समोर दिसते का, हे झाड बहुतेक कालच्या वाऱ्यात पडले, कारण मी परवा दिवशी आलो होतो त्यावेळी झाड पडलेलं नव्हतं. आणि मित्रांनो फायनली मी पोहोचलोय घरात. कंटाळा आला राव, लय म्हणजे लय वाईट कंटाळा आला. माझा आज काय प्लॅन होता, जरासं आराम करायचा, निवांत राहायचं आणि उद्यापासून परत कामाला सुरुवात करायची, कारण आज रविवार होता. पण जरासं पाऊस थांबल्यामुळं मला अशी आशा वाटली की बाबा नाही आपण आज जाऊ शकतोय, आज काम करू शकतोय, पण काय आज शक्य झालं नाही एवढं सगळं काय करणं. त्यामुळं ठीक आहे, आता हा ब्लॉग जो आहे तो आपण इथंच थांबूया. आणि थोडंसं आजचा ब्लॉग जरा छोटासा असेल पण काय हरकत नाही. इथून पुढचे ब्लॉग आपल्याला बेस्ट सिनेमॅटिक्स असलेले बघायला मिळतील आणि गावाकडची लाईफ प्लस माझं रायडिंग, मोटो ब्लॉगिंग, हां ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.